नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत मालवणी चिकन रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 किलो इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्याला आपल्याला मॅरिनेशनसाठी एक छोटंसं हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण ते तयार करून घेऊया. हिरवं वाटण तयार करण्यासाठी इथे मी 3 मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत, 1 इंच आल्याचे तुकडे केलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून कमीत कमी पाणी घालून वाटून घेणार आहोत. सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढून त्यामध्ये पाणी सुद्धा घालून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. इथे आपलं हिरवं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण हे वाटण चिकनवरती काढून घेऊया. तयार आपल्याला हिरवं वाटण चिकनवरती काढून घ्यायचं आहे. तर सर्व वाटण इथे मी चिकनवरती काढून घेते. सोबतच आपल्याला यामध्ये 1/4 टीस्पून इतकी हळद काढून घ्यायची आहे आणि 2 टीस्पून इतका आपण मालवणी मसाला काढून घेतोय. हे बघा, सोबतच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे, ती आपण यावरती पिळून घेऊया. आता आपल्याला हे सर्व जिन्नस चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. सर्व मसाले इथे आपण चिकनला व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला पांढरं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून घेऊया. सफेद वाटण तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 1 टीस्पून धने, 2 लवंग, 1 तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे बारीक करून, 8 ते 10 काळी मिरी घेतली आहे आणि 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे खवलेला. आता आपण तेलावरती सर्वात अगोदर कांदा परतून घेणार आहोत. पॅनमध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण कांदा काढून घेऊया.
सर्व कांदा इथे आपण पॅनमध्ये काढून घेतलेला आहे. गॅस फुल करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटांसाठी कांदा आपण फुल गॅसवरती चांगला परतून घेऊया. 2 मिनिटांसाठी इथे आपण कांदा चांगला परतून घेतलेला आहे. खडे मसाले सर्व आपण यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा आपल्याला मीडियम गॅसवरती हे सर्व जिन्नस आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी चांगले परतून घ्यायचे आहेत. याने आपल्या भाजीला स्वाद खूप छान येतो. हे बघा, याच पद्धतीने आपण आणखीन 3 ते 4 मिनिटांसाठी कांदा परतून घेणार आहोत. कांदा व खडे मसाले आपण 3 ते 4 मिनिटांसाठी चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये खवलेला नारळ काढून घ्यायचा आहे, सोबतच आलं आणि लसूण. आता पुन्हा आपल्याला हे सर्व जिन्नस 3 ते 4 मिनिटांसाठी चांगले मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण हा मसाला चांगला परतून घेऊया. खोबरं सुद्धा आपण कांद्यासोबत 4 ते 5 मिनिटांसाठी चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. भाजून घेतलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून कमीत कमी पाणी घालून मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. इथे आपलं पांढरं वाटण बनून तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये 4 टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. तर सर्व कांदा आपण तेलावर काढून घेऊया आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. तेलावर आपण कांदा चांगला नरम होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि 2 टेबलस्पून मालवणी मसाला काढून घ्यायचा आहे. गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे. मसाला आपण यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया आणि आपण जे पांढरं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण यावरती काढून घेऊया. तर सगळं वाटण मी यामध्ये काढून घेते. आता आपण वाटण यामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतून घेणार आहोत. मसाला इथे आपण 2 मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेशन मध्ये सुद्धा आपण मीठ काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाल्यापुरतंच मीठ यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि वाटणामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला हे वाटण आणखीन 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे.
मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन काढून घेऊया आणि फुल गॅसवरती चांगलं मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला फुल गॅसवरती याच पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटासाठी इथे आपण चिकन चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, तर 1 ग्लास इतकं गरम पाणी मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण चांगलं हे मिक्स करून घेऊया. पाणी टाकून आपण चिकन चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस लो ते मीडियम ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवून चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. तर झाकणावरती आपण थोडंसं पाणी काढून घेऊया, म्हणजे आपल्याला जर पाणी कमी वाटलं तर आपण हे गरम पाणी त्यामध्ये आपण काढून घेऊ शकतो. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आपण चिकन शिजण्यासाठी ठेवून घेतलं होतं. आता आपण झाकण उघडूया आणि चिकन शिजलंय की नाही ते एकदा चेक करून घेऊया. कलर तर अगदी अप्रतिम आलेला आहे. हे बघा, इथे आपलं चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. आता आपल्याला वरतून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावरती काढून घ्यायची आहे आणि एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपला मालवणी चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली कोकणाची खासियत असलेली मालवणी चिकन करी बनवून तयार झालेली आहे. नारळ आणि मालवणी मसाल्यांनी भरलेली ही recipe तोंडाला पाणी आणणारी कोकणातील थाट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.